नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये जाणार आहोत. आता सकाळची वेळ आहे आणि आम्ही बंदरावरती आहोत, आमच्या उत्तनच्या बंदरावरती. इथूनच आम्ही मासेमारी करण्यासाठी जाणार आहोत. बघा लोटू मोजा, चला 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 चालवा.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो. नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, झुटली होरी काय पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला.
धीरलय आलाय मनाला. नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई, तरणीला भगवा जोरीला. हो सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई, तरणीला भगवा जोरीला.
आईचे नावाचा दिवा ठेविला, लाविली वाट गो दिव्याला.
जमून भक्तरे तुझे गो आहे, नावाचा जागर मांडीला.
मांडीला कारले डोंगराला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाये, लारुके तुझे या भक्ताला. हो साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाय, लारुके तुझे या भक्ताला.
तुझे भरोशावर जीवन आमचा, वल्यान सारताव पाण्याला. तुझ्या भक्तीचा अंगारा घेऊन जाताव आम्ही कोली सागराला. भय नाही वाटत आम्हाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली, अंगान वारा काय खेलावला. कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला. हो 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 सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली, अंगान वारा काय खेलावला. कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला.
शेवंतीचा मान आईचा पूजन करीला, नवसाचा कोंबडा घेऊन आई मंदिरावर तुझ्या उरवीला.
नवस आईचा फेरीला.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
मित्रांनो, आता सर्व आमच्या डोली खेचून झालेल्या आहेत आणि बोट घरी चाललेली आहे. आणि जवला बघितला तुम्ही, आज चिकटी जवला पडला होता, म्हणजे त्याच्यामध्ये झळ छोट्या छोट्या Jellyfish होत्या, त्याच्यामुळे जवला इकडे तिकडे असा डुलत होता. पण तो आता स्वच्छ पाणी धुतला ना की एक नंबर होईल. बंद कर. हे माझ्या भाकरी दाखव, हे देख, हे बघ इधर. मित्रांनो, डोलीमध्ये आपल्याला जवला भेटलाय आणि आता जवला आपण वाटप करण्यासाठी सुरुवात करत आहोत. शिमोन आता टोपली भरायला घेतली बघा. शिमोन टोपल्या भरतोय आणि त्या मोठ्या पाटीमध्ये टाकतोय. आज जवला झलीचा पडलाय आणि तो स्वच्छ धुवायला लागेल. जरा काळपट जवला आहे, पण तो पाणी मारला ना की एकदम स्वच्छ दिसेल.
बघा आता पाणी मारायला सुरुवात केली आहे जवल्याला आणि जवल्याला पाणी मारलं ते बघा जवल्या एकदम स्वच्छ दिसतो आणि जो बाहेर निघणारा पाणी आहे तो सर्व घाणीचा पाणी बाहेर येतो. ही टोपली बांबूपासून बनवली जातात आणि याच्यामध्ये छोटे छोटे छिद्र असतात, याच्यामुळे सर्व पाणी मस्त चांगला निघतो. बघा लगेच दुसरं टोपलं भरून आलेलं आहे आणि त्याला सुद्धा मस्त पाणी मारून घेऊ.
आणि घेऊया. हा.
गरम भात एक नंबर. मित्रांनो, आता मासेमारी करून आमची बोट घरी आली आहे. सर्व मासलीसुद्धा उतरून झालेली आहे आणि आता आम्ही चाललो घरी. मित्रांनो, तुम्हाला आजचा दिवस कसा वाटला? आज आपण संपूर्ण दिवस बोटीवरती काम केले आणि आता आपली वेळ झालेली आहे घरी जाण्याची. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही मासेमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.